नमस्कार. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स: एक शाळा किंवा जन्माचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड, रक्तगट बाबत वैद्यकीय दाखला, फोटो दोन. उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स: तलाठी उत्पन्नाचा दाखला, फॉर्म नंबर सिक्स्टीन, आयकर विवरणपत्र, ration card, light bill, Aadhaar card किंवा ओळखपत्र, फोटो दोन. डॉमसाईल नॅशनॅलिटी रहिवासी दाखल्यासाठी लागणारे कागदपत्र: स्वतःचे जन्मस्थळ नमूद बोनाफाईड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, वडिलांचा जन्मस्थळ नमूद बोनाफाईड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, पंधरा वर्षाचे लाईट बिल, कर पावती, रेशन कार्ड, परराज्यात जन्म असल्यास प्रतिज्ञापत्र दोन, ओळखपत्र, आधार कार्ड, फोटो दोन, इंडेक्स दोन. जातीचा दाखला एक. जातीचा दाखला मिळवण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स: दाखला आवश्यक, व्यक्तीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शाळाचा बोनाफाईड सर्टिफिकेट, जाती उल्लेख आवश्यक, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, ओ बी सी तेरा ऑब्लिक दहा ऑब्लिक एकोणीसशे सदुस तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट, एस एस बी सी दहा सहा एकोणीसशे सदुसष्ट, व्ही जी एन टी एकवीस अकरा एकोणीसशे एकसष्ट, एस सी दहा आठ एकोणीसशे पन्नास, एस टी दहा आठ एकोणीसशे पन्नास. वरील दिनांक पूर्वीच्या वडिलांचा जन्म असल्यास आजोबांचा शाळेचा दाखला, रक्ताच्या नात्यातील इतर व्यक्तींचे शाळा सोडल्याचे दाखला, इतर महसूल पुरावा, रेशन कार्ड झेरॉक्स, सत्यपत्र, ओळखपत्र. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र किंवा केंद्र शासन प्रमाणपत्र, स्वतःचा शाळेचा दा शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड, वडिलांच्या शाळेचा दाखला, सन एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे सदुसष्टच्या वडील, चुलते, आत्या, आजोबा यांचा शाळा सोडल्याचा दाखला, तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला किंवा फॉर्म नंबर सोळा, आयकर विवरणपत्र, स्वतःच्या जातीचा दाखला, ration card, Aadhaar card, light bill, photo दोन.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्रासाठी लागणारे दस्तऐवज: शाळेचा स्वतःच्या शाळेचा दाखला किंवा जन्माचा दाखला, वडिलांच्या शाळेचा दाखला किंवा जन्माचा दाखला, सन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी जन्म झालेल्या आजोबा, चुलत्या, आत्या यांच्यापैकी कोणत्याही व्यक्तीचा शाळेचा दाखला, जन्माचा दाखला, शिधापत्रिका, करपावती इंडेक्स दोन, भाड्याने राहत असल्यास संमतीपत्र व चालू वर्षाचे लाईट बिल, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, फॉर्म नंबर सोळा, आयकर विवरणपत्र, प्रतिज्ञापत्र व स्वयंघोषणापत्र, सातबारा उतारा, फोटो दोन. धन्यवाद.